गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर अठ्ठ्याऐंशी, ओवी नंबर तीनशे अडुसष्ट ते तीनशे पंच्याहत्तर. आजच्या पानामध्ये आपण ऐकणार आहोत निष्काम पुरुष ब्रह्मपदाला सहजपणे कसे पोचतात त्याविषयी थोडं. तर लक्ष देऊन ऐकूयात आजचं हे पान. जे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभविता निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. अशी परब्रह्म अवस्था अपरंपार आहे. जे निष्काम पुरुष हिचा अनुभव घेतात ते कामनारहित होऊन सहजपणे ब्रह्मपदाला पोचतात. जे चिदरूपी मिळता देहांतीची व्याकुळता, आड ठाकून सके चित्ता प्रज्ञाजया. चैतन्य तत्वाशी एकरूप होत असताना प्राण जातेवेळी होणारी तळमळ स्थितप्रज्ञाच्या चित्तात प्रतिबंध करू शकत नाही. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुनाप्रती संजयो म्हणे. तीच ही ब्रह्मस्थिती श्रीकृष्ण स्वमुखाने अर्जुनाला सांगत आहे असे संजय म्हणाले. ऐसे कृष्ण वाक्य ऐकिले तेथ अर्जुने मनी म्हणितले, आता मुचिया काजा किराले उपपत्तिया. याप्रमाणे श्रीकृष्णाचे बोलणे ऐकले आणि अर्जुन मनात म्हणाला, अशा विचार पद्धतीमुळे आमचे युद्ध न करण्याचे आयते काम झाले. जे कर्म जात आघवे येत निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणून या. कारण जेवढे कर्म अजून आहे ते सर्व देवाने त्याज्य ठरवले आहे, तर मी युद्ध करावे हे आपोआपच थांबले. ऐसा श्री अच्युताची आबोला चित्ती धनुर्धर उवाईला, आता प्रश्न करील भला आशंकोनी.
अशा प्रकारे श्रीकृष्णाच्या बोलण्याने आनंदलेला धनुर्धर अर्जुन यानंतर शंका घेऊन चांगला प्रश्न विचारला. तो प्रसंगू असे नागरू, जो सकळ धर्मासी आगरू, की विवेकामृत सागरू प्रांतहीनू. तो प्रसंग मोठा सुंदर, रसपूर्ण, सर्व धर्माचा संग्रह आणि विवेकरूपी अमृताचा अमर्याद सागर आहे. जो आपण सर्वज्ञातू निरूपिता होईल श्री अनंतू, ते ज्ञानदेव सांगेल मातू निवृत्ती दासू. सद्गुण सर्वज्ञांचा राजा अनंत श्रीकृष्ण या कथेचे स्वतः निरूपण करेल. तीच कथा निवृत्तीनाथांचा सेवक ज्ञानदेव सांगेल. इति श्री ज्ञानदेव रचिताया भावार्थ दीपिकाया द्वितीयोध्याय समाप्त. श्री सच्चिदानंद परमस्तु. आज ज्ञानेश्वरीचा हा दुसरा अध्याय म्हणजे सांख्ययोग हा अध्याय संपलेला आहे. या पुढच्या भागामध्ये ऐकूयात या पुढचा अध्याय. रामकृष्ण.